डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मदत कार्यावर सवाल. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धाराशिव येथील शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्याचे कार्य केले, परंतु त्यावर उपमुख्यमंत्री यांचा फोटो असल्याकारणाने आमदार जितेंद्र आव्हाड संतापले असून त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या मदत कार्यावर प्रश्न उभे केले आहेत. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड असे म्हणाले.
स्थळावर फोटो कोणाचे लावायचे? असं म्हटलं जातं की मदत करताना ह्या हाताचं या हातालाही समजू नये, इथे तर हाताला नाही डोळ्यांना दिसलं पाहिजे अशी मदत केली जाते. म्हणजे तुम्ही प्रसिद्धीसाठी मदत करता का प्रसिद्धीतले म्हणजे मदतीतनं तुम्हाला प्रसिद्धी हवी आहे? याला मराठीमध्ये हे लोण्याच्या मागे लागलेले बोके आहेत, बोके, ना काही पडलेली नाही. सरकारने आपल्या म्हणजे शिवरायांचं नाव घेऊन राज्य करणारं सरकार, त्यामुळे या सरकारची अवस्था ही दयनीय आहे. शेतकऱ्यांना आता मदतीला ही आई भवानीच येणार आहे.
आव्हाड साहेबांची पत्रकार परिषद चालू आहे.
आणि धाराशिव आणि या परिसरामध्ये झालेला पाऊस
आव्हाड साहेबांची पत्रकार परिषद सुरू आहे, फोन करतो.
हा तुम्हाला आई भवानीने दिलेला इशारा आहे.
आव्हाड साहेबांची पत्रकार परिषद सुरू आहे.
पसरत चाललेला कचरा, ठाण्यामध्ये भयानक पाण्याची अवस्था आणि आपल्या खिशातलेच पैसे आपण वाटतो असा वापरला झालेला निधी, याचा निषेध करावा थोडा तेवढा थोडाच आहे. तिचं क्लस्टर रिजेक्ट झालं, एक पत्र व्हॉट्सअपवर फिरतंय, हे नाटक आहे. सरकारी क्लस्टर योजना नाकारायची आणि मग उचलून तीच योजना कुठल्या तरी प्रायव्हेट बिल्डरच्या हातात देऊन आपला मलिदा खायचा, हे प्लॅनिंग आहे. क्लस्टर ही धूळफेक आहे, धूळफेक. क्लस्टरच्या माध्यमातून ठाणेकरांना मूर्ख बनवण्याचं काम चालू आहे.
Bureau report, Janadesh.